City News, वसा जनसेवेचा. बुलढाणा जिल्ह्याच्या मलकापूर तालुक्यातील हिंगणा काझी या गावातील नदीवर पूल नसल्यानं गावातील व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्यांना कब्रस्तानमध्ये नेण्यासाठी नदीच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. असाच प्रसंग पुन्हा एकदा उद्भवलाय. काल गावातील एका महिलेचं निधन झालं. या महिलेचं पार्थिव अंत्यविधीसाठी कब्रस्तानमध्ये नेण्यासाठी नागरिकांना ट्रॅक्टरमधून जनाजा न्यावा लागला. पावसाळ्यात नेहमीच गावकऱ्यांना या अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून नदीवर पूल बांधण्यात यावा अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जाते. परंतु अजूनही या नदीवर पूल बांधण्यात आला नसल्यानं नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. City News Buldhana. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.